परी, आत्याचा आहे ना आज निरंकार उपास आहे बघ. काही केलं तरी आत्याचा उपास मोडायचा काय?
हा.
काय?
अगं मम्मी, बोलत बोलत पळन की आपण.
अगं म्हणून चल की पुढं बघत पड ना आपण.
काय बाई, ह्या घरच्यांचं निरंकारी उपास कर म्हणे. मला तर इथं बुकनी नुसतं कस तरी झाले आणि निरंकारी उपास करायचा आहे. जाऊ दे, खातेच, कुणाला कळणार आहे तवा. आपणच एकटं घरी खाऊन मोकळे होते, कुणाला सांगायचं नाही आणि काय नाही. आता कुठं बरं वाटायला लागलं खाल्ल्यावर.
परी, मी बाथरूमला जायचा बहाणा करते, मग आत्याचा उपास तू मोड. माझ्यासमोर काय आत्या खायची नाही काय. चल आता. झोपली बिपली का आत्या काय माहिती. आत्या काय झोपली का काय माहिती बाया.
या ना वहिनी.
झोपला होता का काय?
अहो नाही, बसले होते.
होय.
ते आवाजच नाही आला मला.
हा.
परे, काय खायला लागली काय?
मग ताई, तुमचा निरंकार उपवास असेल.
हा.
अहो लय कडक धरावा लागतो, मला जमन का धरायला?
जमल का म्हणजे? अहो धरलाय की उपवास मी. माझ्यासारखा कोणतरी उपवास करेल का? सकाळपासून काय सुद्धा खाल्लं नाही बघा मी तर.
आत्या, हो बघ मी काय आणलंय, खायचं का?
अगं माझा निरंकारी उपवास आहे, काही सुद्धा खात नाहीत. नको मला, तूच खा.
बरं आहे बाई ताई, तुमची कॅपॅसिटी लई आहे. मला तर आहे ना बारा वाजेपर्यंत खाल्लं नाही ना चक्करच येते बघा. आपल्याला उपवास उपवास काय सण होत.
हम्म, माझी गोष्टच वेगळी आहे. मी कशात कुठल्या सुद्धा कामात ना अशी कमी पडत नाही. कुठलं काम सांगा, एकदम परफेक्ट आहे बघा.
हो ग आत्या, तुला लॉलीपॉप बी आणलंय, कॅडबरी बी आणली.
अगं परे, मला नको ग, माझा उपवास आहे. मस्त आता बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, पण निरंकारी उपवास धरला ना काही सुद्धा खायचं नसते. खा जा तूच.
बरं ताई, मी आले टॉयलेटला जाऊन. व राज्य असं नाही, व राज्य जवळ देते आणि मी आले लगेच.
हा हा.
अगं आत्या खा, लय भारी लागतंय.
परे तुझं तू खा बरं, मला नको खिजूस, म- मला नाही खायचं, माझा उपवास आहे.
अगं आत्या खा ग, लय गोड लागतंय ग.
अगं परे नको ग मला, खा तू, माझा उपवास आहे.
Oh no. खा की आत्या.
नको परे, खा तूच.
अगं आत्या तू खा, मम्मीला नाही सांगत.
अगं नको ग परे, आधीच जर तुझ्या मम्मीला कळलं ना तर अख्ख्या गावभर करून ठेवीन की माझ्या ननंदी निरंकारी उपवास मोडला म्हणून. माझ्या इज्जतीचा फालुदाच करून टाकून तुझ्या आई आधीच माझ्यावर लय जळती. खाऊ बी वाटतंय आता, कंट्रोल बी होय नाही, पण उपास आहे ना.
अगं आत्या खा ग, उपासाला चालतं.
उपासाला चलतं? कोण म्हणलं तुला उपासाला चलतं?
अगं आत्या तू माझ्या उपवास तू, मी मम्मीला काही सांगत नाही. तू खा बिंदास, मी नाही सांगत.
परे तुझ्या मम्मीला तर नाही ना सांगायची?
नाही.
नाही ना सांगणार?
हा.
हे बघ, तुझ्या विश्वासावर खाते मी, पण तुझ्या मम्मीला काय सांगू नको हा? नाही ना सांगणार? आणि इकडं सांगू नको बर का, नाही तर तुझी मम्मी ना अख्ख्या गावभर पसारा करून ठेवन. पटकन खाऊन मोकळं होते हे का नाही? तुझ्या विश्वास ठेवलाय बर का परे. कसं खो निरंकारी उपवास धरलाय. खाऊ का? भारी अगं.
हम्म.
कुठून आणलं ग?
ते नाही का, ते इथं जवळ आहे ते दुकान.
हा हा, तिथनं आणलं होय.
हम्म.
अजून काय काय आणले? पटपट खाऊन घेते, नाही तर तुझी मम्मी येईल. पण काय काय आणले बघू.
हो.
हम्म? नको, तू राहू दे, मी खाते. अरे एवढी एवढस कशाला घेऊन आली ग? जरा जास्त कमी आणायचं असतंय ना.
<laughs> No, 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 no.
अगं या त्या सगळंच खाऊन टाकते काय? मला काय ठुती का नाही?
अगं परे, आधीच एवढी एवढस खायला घेऊन आलीस, मलाच पुरा नाही. हा, माझी तब्येत तरी बघ, मला लागतंय किती, तू आणलंय किती, आणि त्याच्यात तू मागायला लागलीस. तू घे तुझ्या पप्पाकडनं.
अगं या त्या तू लय हावरी आहे, मला काय सुद्धा ठेवलं नाही.
दोन पोरे.
काय नाही बाई, काय बरं आहे बाई ताई तुमचं. आज निरंकार उपवास आहे, आज स्वयंपाकाचा काय तापच नसेल.
नाही, आज काय आता उपवास आहे म्हणल्या ते आज नाही स्वयंपाक.
हा परी, चला आता आपण आता घरी जाऊ.
अगं मम्मी, थांब थोड्या वेळ, हम्म, लगेच जाऊ.
बर.
अगं आत्या, मला पन्नास रुपये दे की.
पन्नास रुपये? कसलं पन्नास रुपये?
मगच तर म्हणली होती की पन्नास रुपये देते.
मी कधी म्हणलेलं पन्नास रुपये देते म्हणून?
सांग काय, सांग काय.
देते ना पन्नास रुपये, माझ्या लक्षातच नाही. मी तुला म्हणलं होतं ना पन्नास रुपये देते म्हणून. थांब देते हा.
हो.
धर परे पन्नास रुपये.
अहो ताई, कशाला पैसे द्यायला लागला हो तिला?
हा, असू द्या वहिनी, आहेत माझ्याजवळ, खाईल तेवढंच लेकरू, असू द्या.
अहो पण कधी देत ना ना, आताच काय द्यायला लागला?
आता रोज नसतेत माझ्याकडं, आज आहे, असू द्या. आता परी बी लय जीव लावती ना मला, आहे का नाही परी?
होय.
है ना?
Mummy, okay.
चल परी. अहो ताई, थोडं उशा खालचं बी खाऊन टाका, तुमचा निरंकार उपवास आहे ना.
आता येऊ का? आता थेट घरी चाललो आहे मी.
बया, म्हणजे ह्या दोघी प्लॅन रचूनच आलत्या का माझ्याकडं? मोडला का माझा निरंकारी उपवास? जाळा झाला सगळ्या गोष्टींचा. आता अख्ख्या गावात माझी बदनामी होती, निरंकारी उपवास. आता काय आठ दिवस घराच्या बाहेरच निघत नाही.